विट्याच्या राजाच्या शाही विसर्जन मिरवणुकीत आमदार सुहास भैया चर्चेत आलेत. फटाक्यांची आतषबाजी आणि पुष्पवृष्टी करत शाही मिरवणुकीनं विट्याच्या राजाला दिलाय निरोप. डोळ्यांमध्ये साठवून ठेवावा असा क्षण विट्याच्या राजाच्या मिरवणुकीत विटेकरांनी अनुभवला. विट्याच्या राजाच्या मिरवणुकीत आमदार सुहास भैयांचे ढोलवादन. सुहास बाबर यांच्या दोन्ही चिरंजीवांनी ताशावादनातून जिंकलेत विटेकरांची मने. विटा परिसरातील भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या विट्याच्या राजाची मोठ्या भक्तिमय वातावरणात ही शान कुणाची विट्याच्या राजाची अशी जोरदार घोषणाबाजी करत मोठ्या भक्तिमय वातावरणात लाडक्या विट्याच्या राजाला निरोप देण्यात आलाय. विट्याचा राजा ढोल पथक, अघोरी नृत्य पथक हे विट्याच्या राजा मंडळाच्या विसर्जन मिरवणुकीचं प्रमुख आणि लक्षवेधी आकर्षण ठरलंय. फटाक्यांची आतषबाजी आणि पुष्पवृष्टी करत शाही मिरवणुकीनं विट्याच्या राजाला निरोप दिलाय. डॉल्बीला फाटा देऊन पारंपरिक वाद्य, मर्दानी खेळ, नेत्रदीपक फटाक्यांची आतषबाजी, रस्त्याच्या दुतर्फा काढण्यात आलेली रांगोळी, चौका चौकात होणारी फुलांची उधळण, महिला वर्गाकडून केलं जाणारं औक्षण हे मिरवणुकीचं वैशिष्ट्य ठरलंय. मिरवणूक पाहण्यासाठी अक्षरशः रस्त्याच्या दोन्ही बाजूला भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. मिरवणुकीचं प्रमुख आकर्षण असलेल्या ढोल पथकात आमदार सुहास बाबर हे स्वतः ढोलवादक म्हणून सहभागी झाले होते, तर त्यांचे चिरंजीव राजवीर आणि रणवीर ताशावादक म्हणून उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. भगवान भोलेनाथांच्या गाण्यावर आपलं कौशल्य सादर करत शिवतांडव, अग्नितांडव आणि अघोरी नृत्याचे नेत्रदीपक सादरीकरण करून कलाकारांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. विटेकरांनी विट्याच्या राजाला अघोरी नृत्य व विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी प्रचंड गर्दी केली होती. या मिरवणुकीत विट्याचा राजा मंडळाचे कार्याध्यक्ष आमदार सुहास भैया बाबर, जिल्हा बँकेचे संचालक अध्यक्ष अमोलदादा बाबर, मंडळाचे उपाध्यक्ष पप्पूदाजी कदम यांच्यासह मंडळाचे सर्व सदस्य व नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.